कला आणि संस्कृती मंत्री रमेश तवडकर यांनी आमदार गोविंद गावडे यांच्यावर जोरदार टीका केली आहे गोविंद गावडे स्वतःची राजकीय प्रतिमा उंचावण्यासाठी आणि माझी बदनामी करण्यासाठी खोट्या गोष्टी पसरवत आहेत असा आरोप मंत्री तवडकर यांनी केलाय मडगाव इथं पत्रकार परिषदेत त्यांनी हा आरोप केलाय यावेळी त्यांनी उपलब्धिक स्वरूपात गावड्यांना सच्चा अभिनेता ठरवत सरकारकडनं पुरस्कार मिळायला हवा अशी खोचक टीका केली आहे चौथा पुस्तक जे असेल म्हणजे या सगळ्या संपूर्ण आयुष्य मिले आणि हा ती मिलन अशा प्रकारची खूप काल झाले आणि त्यातल्या सोसायन परत एकदा दोन हजार बावीस सालांत इलेक्शन झाले हा तिकीट दिले हा आमदार जो हा सभापती जल आणि गोविंद गावडे मंत्री झालं बरोबर आणि आज दोन हजार दोन हजार पंचवीस पर्यंत तो मध्ये सोडला गोविंद गावडेची विधानं गोविंद गावडेचे बाकी हे सगळे जे असा जे जो काय प्रताप असानी संबंध गोयच्या लोकांनी पहिला हवे ताका हात आणि बोट सुद्धा ताका लावू ना केनात मी हे बोल आणि हवे वारंवार ताका मध्ये मध्यांच्या काळात कसं नाही माझी भूमिका सांगली म्हाका मंत्री जावपाचं ना तुझ्या मंत्रीपद तू सांभाळ व्यवस्थित आणि तो अरिकाच्या आत्ताही म्हणता की दिल्ली पासून गल्ली पासून जे असं हवे मंत्री जावपाक तिला केले हवे माझ्या मुख्यमंत्र्या काम सांगला माझ्या पार्टीक सांगला सांगितले हवे अशा प्रस्तावाचे अरिकाचे तुमचा मुद्दाही स्पष्ट केले असा मंत्री जावपाचे नाशिने पण पार्टीच्या संघटनाच्या रमेश टावकर सारखा मनीस बाहेर उरप पक्षाच्या आदेशानुसार तरी म्हणजे घेऊचे पडले आणि आज म्हणजे आम्ही हा त्याचे काहीच नुकसान तो स्वतःच्या तोंडात स्वतःच्या कर्मात जो असा आज सत्यता बाहेर गेला आणि आज तो म्हणजे वेगवेगळी म्हणजे तब्बल केन्ना दोन हजार कांय जे क्षणी जे असतात ते दोन हजार आठ नव्हेचे आता नवाचे

चलता अशा जान के। केलं म्हणजे हा सांगता सांगू सुद्धा आदर्श संघाची स्थापना ही मुळात दोन अठरा पंच्याण्णव साला झाली आदर्श संघाची स्थापना पंच्याण्णव साल झाली आणि साधून आम्ही वेगवेगळे सामाजिक काम करत आहेत आता गोविंद गावडे तब्बल दोन हजार आठांक मेळा तब्बल साधारणतः तेरा वर्षां म्हणजे मेळा तर दोन हजार पाचां शानुदा काम सुरू केले आणि जर तेर वर्षांत जर मेळा सध्या की ते वर्षाने हा वळखत ना असताना जर ताणे जर आपण म्हणजे बाटेचे असं तो कशा कशा वाट येवपात म्हणजे एक देवताराच्या स्वरूपात येतो काही गाय एखादा आणि कोणाच्या स्वरूपात येईल फक्त म्हणजे ताजे संशोधन जे असा की आम्ही या प्रेसाच्या माध्यमातून गोयच्या जनतेन करतो आता दुसरी घटना जी की तो म्हणजे लोकोत्सवाची कल्पना आपल्याली लोकोत्सव म्हणतो आपण केला आपण शिकेल म्हणतात आता लोकोत्सव जर ताणी केला म्हणजे असं लोकोत्सव आम्ही म्हणत जसं दोन हजार सालात सुरवात केलं हो। लहानचं लोकोत्सव सुरुवाती म्हणजे संस्कृतीचे संवर्धन करत असा एक विषय जो आता लहानचा विषय घेऊन पुढे गेले आणि आज त्या विषयाक पंचवीस वर्ष जातात आणि गोविंद गावडे मला मेळ घेतना दोन हजार दो म्हणजे दोन हजार साल ते दोन हजार आठ साल पर्यंत जितले लोकोत्सव झाले त्या लोकोत्सवांत गोविंद गावडे खेशा अदृश्य वर्षी देवचार जन गाणी कोण जे काही ताली एक क्लेरिटी गोयच्या जनतेला दिवस आवश्यकता वचून तो म्हणतात की बलराम शिक्षण संस्था म्हणतो बऱ्याच वेळ बलराम शिक्षण संस्था आपण सुरू केली बलराम शिक्षण संस्थेक आपली मदत केली आपल्यामुळेच ती संस्था पुढे गेली आज बलराम शिक्षण संस्था जी आठ आस्थापना करतात म्हणजे दोन प्री प्रायमरी दोन प्रायमरी दोन हायस्कूल आणि दोन हायर सेकंडरी अशा प्रकार आणि जवळजवळ एक पेक्षा चढ भग्यां आमच्या बलराम शिक्षण संस्थेक शिकतात आणि त्यामुळे ही बलराम शिक्षण संस्था दोन हजार सातां दोन हजार सातां दोन हजार आठांच्या आयडियेन जर हा जर ती संस्था सुरू केली असत नाही एक वर्षा पहिले पर तो ताजी आयडिया खेळ घेतली काय परत एकदा म्हटलं की देवता संस्था सुरू आयडिया करताना काय असे असा विषय आणि त्यामुळे जर त्यांनी जर अशी जर मदत केली असं हा प्रियो मतदारसंघाचा आमदार प्रियो मतदारसंघाचा आमदार दोन टम आमदार म्हणजे तो मुळात तो आमदार जावो मंत्री तो मग परत सेकंड टर्म आपण तो मंत्री म्हणजे जवळजवळ साधारणशो साडेआठ वर्षा तो तो मंत्री असा आणि जर आपल्या मतदारसंघाच्या लोकांक एक अंगणवाडी सुद्धा तो सुरुवात करू शकला ना असं जायच नाही साधी अंगणवाडी सुरुवात करू शकला ना आणि जर त्या जर ताणे जर माका येऊन आठ संस्था सुरू करून जर हे मोठे काम करण्याची जर प्रेरणा दिवस काणपणा खात व्यथित केले पिढी हाता जर ताणे आम्ही ताणी क्लेम करची की आम्ही आठ संस्था स्थापन खातीर सगळ्या प्रकारची मदत आपण केली असा आणि त्यामुळे म्हाका गरज पडत नाही हा त्या माझ्या संस्थेच्या चॅलेंज सुद्धा